Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणीच्या सिरीजमध्ये झटपट होणारे पोह्याचे पापड कसे करायचे हे बघतोय. हे पापड करायला खूप सोपे आहेत आणि खायलाही तितकेच खमंग लागतात. नवशिकेसुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये पोह्याचे पापड परफेक्ट बनवतील हे माझी खात्री आहे. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला एका मिक्सरच्या भांड्यात 2 वाटी पोहे टाकायचे. पोहे अगोदर मी चाळणीने चाळून आणि निवडून घेतलेत. कांदे पोहे बनवण्यासाठी ज्या पोह्याचा आपण वापर करतोय त्याच पोह्याचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. आता झाकण लावून पोहे आपल्याला मिक्सरला बारीक दळून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता पोह्याची मस्त पावडर झालेली आहे. ही पावडर मी तुम्हाला जवळून दाखवते. पहा, रवाळ अशी पोह्याची पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाटी पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतलेत त्याच वाटीने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण आपलं बिघडत नाही. आता परत याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून पोह्याची छान पेस्ट तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता पोह्याची इथे मस्त स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. आणि ही पेस्ट तयार करताना आणखी 1 वाटी पाणी मी यामध्ये वापरलेलं आहे. तर आतापर्यंत आपण सुरुवातीपासून टोटल 3 वाटी पाण्याचा यामध्ये वापर केला आहे. आता ही तयार पेस्ट आपण अशीच थोडा वेळ साईडला ठेवून देऊया आणि लगेच पुढची कृती पाहूयात. आता इथे गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये 7 वाटी पाणी घालायचे. सध्या गॅस बंदच आहे. सुरुवातीला आपण ज्या वाटीने पाणी मोजले त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचे, म्हणजे प्रमाण बिघडत नाही. तर पोहे बारीक करताना आपण 3 वाटी पाण्याचा वापर केला आहे आणि आता इथे मी यामध्ये 7 वाटी पाणी घातलेलं आहे. असं टोटल आपल्याला 10 वाटी पाण्याचा वापर करायचा आहे. आता ही कढई छोटी झाली म्हणून हे पाणी मी मोठ्या कढईमध्ये ट्रान्सफर केलं आहे. आता सुरुवातीला आपण पोह्याची पेस्ट बनवून साईडला ठेवली होती, ती पेस्ट आपल्याला या पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता सुद्धा गॅस बंदच ठेवलेला आहे. नंतर आपण गॅस चालू करायचा आहे. आता ही पेस्ट आपण यामध्ये सगळी काढून घ्यायची आहे आणि विस्करच्या सहाय्याने या पाण्यामध्ये या पेस्टला अगदी छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मग नंतर या पेस्टच्या गाठी तयार होत नाहीत. तर तुम्ही पाहू शकता पेस्ट मी या पाण्यामध्ये अगदी छान मिक्स केलेली आहे. आता लगेच यामध्ये आपण चवीसाठी मीठ घालायचे. कुठल्याही वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं कमीच घालायचं, नाहीतर वाळल्यानंतर पदार्थ खारट होण्याची शक्यता असते. आता अर्धा चमचा यामध्ये पापड खार टाकायचा आहे, यामुळे आपले पापड मस्त फुलतात. आता परत आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ आणि पापड खार आपला यामध्ये चांगला मिक्स होईल. अजूनसुद्धा मी गॅस चालू केलेला नाही. आता आपण विस्कर बाहेर काढून लगेच गॅस चालू करायचा आहे. सुरुवातीला आपल्याला फ्लेम फुल ठेवायची आहे. आता या पाण्याला आपल्याला असं चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून पोह्याची पेस्ट खाली लागणार नाही. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटेल, पण जसं जसं हे शिजत जाईल तसं तसं याला दाटसरपणा येतो. इथे तुम्ही पाहू शकता 5 ते 7 मिनिटांनंतर या मिश्रणाला मस्त उकळी यायला लागली आणि मिश्रण थोडंसं दाटसरसुद्धा झालं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि सतत या मिश्रणाला हलवत आपल्याला याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण शिजण्यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनिटे आणखी लागणार आहेत.
हे पोह्याचे पापड आज मी प्लेन बनवते, पण जर का तुम्हाला यामध्ये आणखी काही फ्लेवर ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता. जसं की यामध्ये तुम्ही जिरे ॲड करू शकता, आवडत असेल तर तीळसुद्धा ॲड करू शकता. तर 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मिश्रण आपलं मस्त दाटसर झालं आहे आणि याला एक चकाकीसुद्धा आलेली आहे. अशी मिश्रणाला चकाकी आली की समजा आपलं मिश्रण परफेक्ट शिजलेलं आहे. हे मिश्रण थोडं जरी कच्चं राहिलं तर पापड तुमचे फाटू शकतात, म्हणजेच पापडला क्रॅक येतात आणि वाळल्यानंतर तुम्हाला ते पापड अजिबात काढता येणार नाही. त्यासाठी मिश्रण परफेक्ट शिजणं खूप गरजेचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि पापड बनवण्यासाठी मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेते, जेणेकरून आपलं मिश्रण थंड होणार नाही. अर्धं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि अर्ध्यावरती आपण लगेच झाकून ठेवायचं आहे. आता आपण पापड बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी पॉलिथिन शीट अगोदरच अंथरून घेतली आहे आणि त्याला तेल लावलेलं नाही. तेल न लावतासुद्धा हे पापड वाळल्यानंतर अगदी सहज या पॉलिथिन शीटपासून सेपरेट होतात. आता पापड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे बनवू शकता, पण हे पापड बनवताना याला खूप जास्त पातळ बनवायचं नाही, कारण हे पापड वाळल्यानंतर खूप जास्त पातळ होतात. एका ताईने मला कमेंटमध्ये सांगितलं होतं की पोह्याचे पापड बनवून दाखवा, त्यांच्यासाठी स्पेशल आज मी ही रेसिपी बनवलेली आहे. तसंच तुम्हालासुद्धा आपल्या चॅनलवरती कुठली रेसिपी पाहायला आवडेल हे मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमच्या आवडीची रेसिपी मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहताय हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी कुठपर्यंत पोहोचली. आता अशाच प्रकारे आपण सर्व पापड बनवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता सर्व पापड मी बनवून घेतलेत आणि खूप सुंदर आपले पापड तयार झालेले आहेत. 2 वाटी पोह्यापासून तुम्ही पाहू शकता भरपूर असे पापड तयार होतात. आता हे पापड आपण 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. 2 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता आपले पोह्याचे पापड अगदी मस्त वाळलेले आहेत आणि खूप छान गोल गरगरीत हे पापड तयार झालेले आहेत. पापड बनवताना मी एकही थेंब तेलाचा वापर केलेला नव्हता, तरीसुद्धा पहा पापड काय मस्त निघालेले आहेत आणि कुठेही पापड पहा काढताना तुटलेला नाही आणि वाळल्यानंतर याला चिरा देखील पडलेल्या नाहीत, म्हणजेच याला क्रॅकसुद्धा आलेले नाहीत. बॅटर तुमचं परफेक्ट शिजलं तर पापडसुद्धा तुमचे परफेक्ट बनतील. बॅटर थोडं जरी कच्चं राहिलं तर पापड वाळल्यानंतर त्याला मध्येच क्रॅक्स येतात. आता हे तयार पापड मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि अशा प्रकारे हा पापड तळून घ्यायचा आहे. अगदी काही सेकंदामध्ये हा पापड तळतो आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपला हा पापड तयार झाला आहे. आणखी पापड मी तुम्हाला तळून दाखवते. हे पापड करायला जेवढे सोपे आहेत खायलाही तितके टेस्टी लागतात, तोंडात टाकताच विरघळतात. तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने हे पोह्याचे पापड ट्राय करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी आपल्या Savi's Home Marathiला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आता याच प्रकारे मी आणखी काही papad तळून घेते. करायला खूप सोपे, खायला मस्त खमंग कुरकुरीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे पोह्याचे papad खाण्यासाठी तयार आहेत. papad पहा मस्त पातळ आणि पांढरे शुभ्र झालेले आहेत. papad बिलकुलसुद्धा तेलकट होत नाहीत, म्हणजे तेल पीत नाहीत. खमंग कुरकुरीत papad तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा आता या सोप्या पद्धतीने पोह्याचे papad ट्राय करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशाच छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.